नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत खूप महत्त्वाचा विषय, क्रियाशील अध्ययन म्हणजे Active Learning म्हणजे काय आहे. तर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरू करतो. हा टॉपिक आपल्याला 2 ते 3 मार्क देऊन जाणार आहेत. तर मित्रांनो, आपण सहजपणे सोप्या पद्धतीने हा टॉपिक कव्हर करणार आहोत. तर यावर आपण प्रश्न पण बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर सर्वप्रथम बघूया क्रियाशील अध्ययन म्हणजे काय, Active Learning म्हणजे काय. तर मित्रांनो, इथे तुम्ही लक्ष द्या मी काय म्हणत आहे. खूप इम्पॉर्टंट टॉपिक राहणार आहे. तर आपण खूप 5 ते 10 मिनिटांमध्ये हा टॉपिक कव्हर करणार आहोत आणि आपले 3 गुण फिक्स करणार आहोत. तर मित्रांनो, क्रियाशील अध्ययन ह्या शिक्षण पद्धतीत विद्यार्थी फक्त ऐकत नाही किंवा पुस्तक वाचत नाही. तर मित्रांनो, विद्यार्थी ऐकत नाही किंवा पुस्तक वाचत नाही, तर विद्यार्थी शिकताना खूप सक्रियपणे भाग घेतो. Active Learning मित्रांनो, सक्रियपणे भाग घेतो विद्यार्थी, बरोबर. विद्यार्थी यामध्ये करतो, बोलतो, चर्चा करतो, संशोधन करतो, विचार करतो आणि निष्कर्ष काढतो. ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थी करत आहे. म्हणजे इथे विद्यार्थी, आपला जो विद्यार्थी आहे तो ॲक्टिव्ह आहे, सक्रिय आहे. जो काम आहे तो करत आहे, जो आहे तो बोलत आहे, चर्चा करत आहे, संशोधन करत आहे, विचार करत आहे आणि निष्कर्ष काढत आहे. यामधून आपला विद्यार्थी सक्रिय दिसत आहे मित्रांनो. आणि क्रियाशील अध्ययन Active Learning हीच आहे. आपला विद्यार्थी जास्तीत जास्त सक्रिय असावा या मागचा उद्देश आहे. मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीने शिकणार आहोत, शेवटपर्यंत जुळून राहा. चॅनलवर नवीन असाल आणि निष्कर्ष काढतो. या सगळ्या गोष्टी विद्यार्थी करत आहे. म्हणजे इथे विद्यार्थी, आपला जो विद्यार्थी आहे तो ॲक्टिव्ह आहे, सक्रिय आहे. जो काम आहे तो करत आहे, जो आहे तो बोलत आहे, चर्चा करत आहे, संशोधन करत आहे, विचार करत आहे आणि निष्कर्ष काढत आहे. यामधून आपला विद्यार्थी सक्रिय दिसत आहे मित्रांनो. आणि क्रियाशील अध्ययन Active Learning हीच आहे. आपला विद्यार्थी जास्तीत जास्त सक्रिय असावा या मागचा उद्देश आहे. मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीने शिकणार आहोत, शेवटपर्यंत जुळून राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ही सिरीज जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये YES नक्की टाईप करा आणि सहकार्य करा. आपण आपले गुण आज कव्हर करून घेणार आहोत. <clears throat> तर मित्रांनो, या अध्ययनाचा काय उपयोग आहे ते आपण बघूया. उपयोग इथे बघा. उपयोगमध्ये जर बघसाल तर यामध्ये विषयाची समज खोल होते. जर विद्यार्थी ॲक्टिव्ह लर्नर असेल तर मित्रांनो, सक्रिय सहभाग जर घेत असेल तर त्याची जे विषयाची जे समज आहे ते खूप डीपमध्ये तो समजून घेईल. त्यानंतर विद्यार्थी स्वतः विचार करतात आणि शिकलेले माहिती त्यांच्या अनुभवाशी जोडतात. जर मित्रांनो विद्यार्थी सक्रिय लर्नर असेल तर तो खूप स्वतः विचार करणार आणि त्याचं जे पण ते शिकलेलं आहे ते त्याच्या अनुभवाशी जोडण्याचा तो प्रयत्न करेल आणि चांगल्या प्रकारे शिक्षण तो घेऊ शकेल. त्यानंतर बघा, इथे काय होतं, पारंपरिक शिक्षण जे होतं आपलं ते बघा काय होतं. पारंपरिक शिक्षणात नुसते शिक्षक बोलत होते आणि विद्यार्थी ऐकत होते. त्यामुळे विद्यार्थ्यांचे लक्ष कमी होत होते, त्यांना कंटाळा येत होता, त्यांना झोप येत होती. जेव्हा ते निष्क्रिय होते, विद्यार्थी जेव्हा निष्क्रिय होते, फक्त म्हणजे एक मार्गी जेव्हा शिक्षण होते, समजा जेव्हा फक्त शिक्षक बोलत होते आणि विद्यार्थी ऐकत होते त्या टाईमला, त्या पारंपरिक शिक्षणामध्ये, त्यामुळे त्यांचं लक्ष कमी असायचं, त्यांना आळस यायची, त्यांना झोप यायचं, ते निष्क्रिय सहभाग होता त्यांचा. निष्क्रिय सहभाग असल्यामुळे त्या पद्धतीने विद्यार्थी शिकू शकत नव्हते जो विद्यार्थी सक्रिय होऊन शिकू शकत होता, बरोबर. तर मित्रांनो, क्रियाशील अध्ययनात विद्यार्थी पूर्ण सहभाग करतात. क्रियाशील अध्ययनात विद्यार्थी पूर्ण सहभाग करतात, त्यामुळे लक्ष, स्मरणशक्ती आणि समस्येचे निराकरण क्षमता वाढतात. मित्रांनो, जर विद्यार्थी ॲक्टिव्ह लर्नर असेल तर त्याच्या सगळे डाऊट क्लिअर होईल, अनुभवाशी जोडत जोडत तो शिकेल आणि त्याच्या समस्येचे निराकरण होईल, त्याची क्षमता वाढेल, स्मरणशक्ती वाढेल. तर मित्रांनो, पारंपरिक शिक्षणापेक्षा आपलं विद्यार्थी जेवढं सक्रिय राहील तेवढं चांगलं आहे. चाइल्ड सेंटर्ड education त्यासाठीच आणलेलं आहे की विद्यार्थी ॲक्टिव्ह लर्नर राहील, सक्रिय सहभागिता त्याची राहील. म्हणून मित्रांनो, सक्रिय अध्ययन खूप महत्त्वाचे आहे. इथे बघा, आनंददायी काय, आनंददायी अध्ययन काय बघूया. जॉयफुल लर्निंग, आनंददायी अध्ययन म्हणजे जॉयफुल लर्निंग म्हणजे आनंददायी अध्ययन म्हणजे शिकण्याची प्रक्रिया मनोरंजक, रुचीपूर्ण, आनंददायी आणि अनुभवात्मक बनवणे. मित्रांनो, आनंददायी अध्ययन म्हणजे विद्यार्थी शिकत आहे, शिकत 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 आनंदातून जर तो शिकला तर तो चांगल्या प्रकारे शिकू शकेल, अनुभवात्मक education तो घेईल, आनंददायी शिकेल, रुचीपूर्ण शिकेल, त्याचं मनोरंजन होईल आणि मनोरंजक प्रक्रियेने तो शिकेल. मित्रांनो, त्याला कंटाळा येणार नाही, तो आळस करणार नाही आणि सक्रिय सहभाग दाखवेल जर तो आनंददायी अध्ययनातून शिकत गेला तर. यामध्ये मग बघा, क्रीडा येईल, संगीत येईल, नाट्य येईल, खेळ येईल, गटकार्य, प्रकल्प, क्षेत्रभेटी, मैत्रीपूर्ण स्पर्धा इत्यादी उदाहरणांचा समावेश यामध्ये होईल मित्रांनो. तर लक्षात ठेवायचं आपल्याला काय काय होईल. जर आपल्याला जॉयफुल लर्निंग आणि ॲक्टिव्ह लर्निंगमध्ये जर बघायचं असेल मित्रांनो, तर यामध्ये क्रीडा, संगीत, नाट्य, खेळ, गटकार्य, प्रकल्प, क्षेत्रभेटी, मैत्रीपूर्ण स्पर्धा या सगळ्या गोष्टी येणार. आपला प्रश्न आपल्याला आलं तर हे जर ऑप्शन असतील तर आपल्याला या ऑप्शनकडे जायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवावी तुम्ही मित्रांनो, आनंददायी अध्ययन, जॉयफुल लर्निंग. तर मित्रांनो, जॉयफुल लर्निंग, आनंददायी अध्ययनामुळे काय होईल, विद्यार्थी वर्गात उत्साहाने सहभागी होतात आणि यामुळे मित्रांनो अनुपस्थितीचं प्रमाण खूप कमी होते. विद्यार्थी रोज उपस्थित राहील, चांगल्या प्रकारे शिकेल. त्यानंतर पुनरावृत्ती न करता शिकायला आवडते, बरोबर. सामाजिक व भावनिक कौशल्य वाढतात. मित्रांनो, जेवढा विद्यार्थी ॲक्टिव्ह असेल आणि आनंददायी शिकेल तेवढा त्याचा सामाजिक आणि भावनिक कौशल्य वाढतील. त्यापेक्षा जास्त शाळेबद्दल प्रेम वाढेल, उपस्थिती वाढेल, रोज शाळेत येईल आणि सोबत सर्वांना पण शाळेत घेऊन येईल. छान स्मृती व दीर्घकालीन शिकणे होते. मित्रांनो, जेवढं तो ॲक्टिव्ह राहून आनंददायी वातावरणात शिकेल तेवढी त्याची स्मृती चांगली राहील, दीर्घकालीन शिकेल आणि त्याचं जे शिकलेला अनुभव आहे तो कायम त्याच्यासोबत राहील. इथे बघा मित्रांनो, क्रियाशील आणि आनंददायी एकत्र कसे करता येईल, क्रियाशील अध्ययन आणि आनंददायी अध्ययन एकत्र कसे करता येईल, तर त्यासाठी काही हे गोष्टी आहेत, त्याच्यावर आपण भर देऊया. विद्यार्थी प्रात्यक्षिकावर आधारित शिकतात. मित्रांनो, क्रियाशील आणि आनंददायी, जॉयफुल आणि ॲक्टिव्ह हे कसे एकत्र करता येईल आपल्याला बघा. तर मित्रांनो, खेळातून शिक्षण, प्रयोग, निरीक्षण, भूमिका अभिनय, प्रश्न उत्तर, चर्चा व गट प्रस्तुती यामुळे विद्यार्थी आत्मनिर्भर शिकतात मित्रांनो. आणि यामध्ये विद्यार्थी 100% ॲक्टिव्ह आहे आणि तो चांगल्या प्रकारे आनंददायी वातावरणातून शिकेल. मग खेळातून खेळ विद्यार्थ्यांना आवडतात, खेळातून शिक्षण, प्रयोग करून त्यांना आवडतात, प्रयोगातून शिक्षण, निरीक्षण, भूमिका अभिनय, प्रश्न उत्तर, चर्चा व गट प्रस्तुती या सगळ्या गोष्टी इथून मित्रांनो विद्यार्थी आत्मनिर्भर बनतात, आत्मनिर्भर शिकतात आणि ॲक्टिव्ह सहभाग दाखवतात. त्यानंतर शिक्षक अध्यापनात अध्यापन बदलतो, केवळ शिकवणारी भूमिका सोडून मार्गदर्शक बनतो. मित्रांनो, शिक्षक पण त्याची जे भूमिका आहे तो बदलतो. कसं, पहिले शिक्षक फक्त शिकवत होते, पण आता मार्गदर्शक आहेत मित्रांनो. विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायला, शोध घ्यायला आणि प्रोत्साहित करतो मित्रांनो. कोण? शिक्षक. का? तो मार्गदर्शक आहे. क्लासमध्ये सर्वांचा सहभाग सुनिश्चित करतो, विद्यार्थीनुसार गती व पद्धत समायोजित करतो. जसे जसे विद्यार्थी असेल मित्रांनो तसे तसे वेगवेगळ्या रणनीती, वेगवेगळ्या पद्धत कोण समायोजित करतो? शिक्षक. तर मित्रांनो ही पण आपल्याला आनंददायी आणि क्रियाशीलसाठी खूप महत्त्वाचा पॉईंट राहणार आहे. शिक्षक मार्गदर्शक आहे मित्रांनो. त्यानंतर हे बघा, मजकूर बघा, मजकूर आहे परंतु मजेदाररित्या मित्रांनो. कथाकथन, गाणी, चित्रपट, चित्रे, प्रोजेक्ट ह्या गोष्टी मित्रांनो बघा. कथाकथन, गाणी, चित्रे, प्रोजेक्ट शिकणे आनंददायी करून देते आणि लक्ष टिकवते मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टी कथाकथन, गाणी, चित्रे, प्रोजेक्ट शिकणे आनंददायी करतात आणि लक्ष टिकून ठेवतात. विद्यार्थी ॲक्टिव्ह राहतो आणि जॉयफुली शिकतो मित्रांनो, बरोबर. इथे बघा मित्रांनो, कशी शिकतात विद्यार्थी, तर विद्यार्थी कशी शिकतात हे बघा. गटचर्चा, एखादा विषय 2-3 विद्यार्थ्यांमध्ये वाटला जाईल, नंतर सर्व समूहाशी शेअर करायचा. मित्रांनो एखादा विषय आपण दिलेला आहे गटचर्चेसाठी, त्यावर 2-3 विद्यार्थ्यांना आपण एक विषय दिलेला आहे आणि त्याच्यावर त्यांची चर्चा चालू आहे आणि नंतर सर्व समूहाशी शेअर करायचा मित्रांनो, जेणेकरून सर्व विद्यार्थी ॲक्टिव्ह होतील आणि आनंददायी वातावरणामधून चर्चा करत करत शिकेल आणि त्यांच्या सगळ्या संकल्पना दूर होतील. त्यानंतर प्रात्यक्षिके, विज्ञान विषयात प्रयोग, गणितात क्रियाकलाप या गोष्टी आपण जर केल्या तर विद्यार्थी ॲक्टिव्ह राहील. खेळ व स्पर्धा, स्मरणशक्ती खेळ, रोल प्ले, what if प्रश्न. मित्रांनो स्मरणशक्ती खेळ असो, रोल प्ले असो, नाटक असो, अभिनय असो, what इफचे प्रश्न असो, तर मित्रांनो यामधून पण विद्यार्थी ॲक्टिव्ह दिसेल आणि आनंददायी वातावरणामध्ये तो शिकेल. फील्ड ट्रिप सर्वात बेस्ट विद्यार्थ्यांना आवडणारी गोष्ट म्हणजे शाळेबाहेरचे अनुभव वर्गात वापरणे, बरोबर. मित्रांनो इथे लक्ष द्या, Maha TET शिक्षण सिद्धांतात याचा संदर्भ कसा लागू होतो ते आपण बघूया थोडक्यात, कारण की हे जर आपल्याला समजलं तर हा विषय आपला पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल आणि आपले 3 मार्क कुठेच जाणार नाही, 3 ते 4 मार्क कुठेच जाणार नाही. तर यावर आपण प्रश्न सिरीज पण आणणार आहोत, प्रश्नाचा व्हिडिओ आणणार आहोत जॉयफुल लर्निंग आणि क्रियाशील लर्निंगवर. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, सिरीज आवडत असेल तर YES type करायचा आहे. तर मी इथे बघा मित्रांनो, TET शिक्षण सिद्धांतात याचा संदर्भ कसा लागू होतो. Maha TETसाठी बालविकास व शिक्षणशास्त्र पेडॉगॉजीमध्ये विद्यार्थी केंद्रित शिक्षण, अनुभवात्मक शिक्षण, परस्पर संवादी शिक्षण आणि क्रियाशील अध्ययनाचे महत्त्व सांगितले जाते. यामुळे शिक्षकांनी आपल्या कक्षा केवळ व्याख्यानावर न ठेवता इंटरॅक्शन, क्रियाकलाप, गटकार्य, प्रकल्प वापरणे अपेक्षित आहे. मित्रांनो शिक्षण सिद्धांतात याचा संदर्भ असा लागू होतो की शिक्षक हा मार्गदर्शक आहे, शिक्षक हा फॅसिलिटर आहे, सुलभक आहे. तर शिक्षकांनी आपल्या वर्गामध्ये व्याख्यानावर भर न देता इंटरॅक्शन, क्रियाकलाप, गटकार्य, प्रकल्प वापरणे अपेक्षित आहे. याच्यामधून विद्यार्थी ॲक्टिव्ह दिसेल, आनंददायी वातावरणात शिकेल आणि मनोरंजनात्मक माध्यमातून तो चांगल्या प्रकारे शिकेल. मित्रांनो आनंददायी शिकण्याने विद्यार्थी शाळेबद्दल सकारात्मक अनुभव निर्माण करतात. हा पॉईंट लक्षात ठेवा मित्रांनो. आनंददायी शिकण्याने विद्यार्थी शाळेबद्दल सकारात्मक अनुभव निर्माण करतात आणि त्यांच्या सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक कौशल्याचा विकास होतो. मित्रांनो सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक विकासाचा कौशल आपल्याला करायचा आहे, जेणेकरून विद्यार्थी आपला चांगला नागरिक बनेल आणि चांगल्या प्रकारे तो शिकेल. मित्रांनो तर मित्रांनो, आज आपण काय शिकलो इथे बघा, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज शिकलो. ही PDF तुम्हाला टेलिग्रामला अवेलेबल होणार आहे, क्रियाशील अध्ययन. तर मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत आले असाल तर तुम्ही कमेंटमध्ये YES नक्की टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलसोबत जोडून राहा. Thank you so much.